शेतकऱ्यांसह नागरिकांना 306 सेवांचा थेट लाभ. शेतकरी, नागरिक यांनी जर आपले सरकार पोर्टलवर कुठल्याही शासकीय योजनासाठी अर्ज केला असेल तर त्याचा तातडीने निकाली लावण्यासाठी थेट अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. आपले सरकार सेवातील विलंबावर आळा घालण्यासाठी अधिकाऱ्यावर दररोज दंड लावण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालय मुंबई येथे विविध सामाजिक क्षेत्रासंदर्भातील वॉर रूम बैठक पार पडली. बैठकीमध्ये आपलं सरकार पोर्टलवरील नागरिकांना मिळणाऱ्या विविध सेवा वेळेत आणि कार्यक्षम पद्धतीने उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट निर्देश दिले आहे की सेवा वेळेत न पुरवणाऱ्या संबंधित प्रशासकीय विभाग प्रमुखावर दररोज 1000 इतका दंड आकारण्यात येईल. तसेच या संदर्भामध्ये सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहे. तर राज्यात सेवा हक्क अधिनियमांतर्गत एकूण 1027 सेवा अधिसूचित करण्यात आल्या असून त्यापैकी 527 सेवा सध्या आपले सरकार पोर्टलवर कार्यरत आहे. उर्वरित 138 सेवा 31 मे 2025पर्यंत आणि राहिलेल्या 306 सेवा 15 ऑगस्ट 2025पर्यंत ऑनलाईन करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या डिजिटल योजनाच्या अंमलबजावणीसाठी महा आयटीला ऑनलाईन प्रक्रियेचे प्रमाणीकरण करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ऑक्टोबर सन 2025पर्यंत महाराष्ट्राने सेवा डिजिटायझेशनमध्ये देशात आघाडी घेतली पाहिजे. तसेच नागरिकांनी एका अर्जामार्फत अनेक योजनेचा लाभ घेता यावा यासाठी प्रणालीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याचे आदेशही मुख्यमंत्री यांनी यावेळी दिलेले आहे. सामाजिक सुरक्षा योजनाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी रिअल टाईम ट्रॅकिंग प्रणाली सक्षम करण्यावरही भर देण्यात आला, जेणेकरून आदिवासी, शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना योजनांची अचूक माहिती वेळेत मिळू शकेल. बैठकीत आदिवासी विकास विभागाच्या योजना, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कार्यान्वयन आणि ॲग्रीस्टॅक उपक्रम याचाही सविस्तर आढावा घेण्यात आला. आदिवासी विकास विभागाच्या संदर्भात PM जनमन योजनेअंतर्गत सर्व उद्दिष्टे 2026पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी यावेळी दिले आहे. त्यात वाड्यापाड्यामध्ये पायाभूत सुविधा, पक्की घरे, मोबाईल मेडिकल युनिटचे जिओ टॅगिंग, बहुउद्देशीय केंद्राचे हस्तांतरण आणि रस्त्यासाठी विशेष निधीची तरतूद करून कामे गतीने पूर्ण करण्यावर भर देण्यात आला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.